जुन्नर तालुक्यामध्ये उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा होणार असल्यामुळे या सभेमध्ये तटस्थ आमदार अतुल बेनके आपली राजकीय भूमिका घेऊन अजित पवार गटामध्ये जाऊन अनेक दिवसांपासूनच्या चर्चा वितर्कांना कायमचा पूर्णविराम देणार असल्याचे सूत्रांकडून समजते. उपमुख्यमंत्री अजित पवार एका पतसंस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत. नारंगाव येथील राम मंदिराला भेट देऊन बेनके यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या चिलेवाडी बंदिस्त पाईपलाईनचे भूमिपूजन अजित पवार करणार आहेत. यानंतर पिंपळवंडी येथील सभेमध्ये जनतेला ते संबोधित करतील. अजित पवार गट की शरद पवार गट या द्विधा मनस्थितीमध्ये असलेले आमदार बेनके याच सभेमध्ये अजित पवार गटाची घोषणा करतील असे सूत्रांकडून समजते. दरम्यान उद्याच्या सभेच्या निमित्ताने अतुल बेनके हे शक्ती प्रदर्शन करून जास्तीत जास्त गर्दी जमवण्याची तयारी करत असल्याचे समजते. JUNNAR TIMES, Junnar.